गिरगाव येथे भव्य तान्हा पोळा उत्सव 2025 थाटात संपन्न. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रांगणात आयोजित भव्य तान्हा पोळा उत्सव संपन्न झाला. गिरगाव येथे अनेक वर्षापासून गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने तान्ह्या पोळ्याचे आयोजन केले जाते. याप्रसंगी बाल गोपाल आपापल्या पारंपरिक वेशभूषेत नंदी बैलांची आकर्षक सजावट करून कार्यक्रमात सहभागी होतात. गावातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदुंगाच्या गजरात नंदी बैलांची मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीमध्ये गावातील बालगोपाल, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होतात. नंतर सांस्कृतिक सभागृहाच्या प्रांगणात कार्यक्रमाचा समारोप करण्यात येतो. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंचावर लोकनियुक्त सरपंच श्रीमती गीता ताई बोरकर, गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहरराव गहाणे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पतसंस्थेचे संचालक मंडळ, खरेदी विक्री सोसायटीचे उपाध्यक्ष रमेश पाटील बोरकर इत्यादी गावातील प्रतिष्ठित नागरिक, गुरुदेव सेवा मंडळाचे उपासक उपस्थित होते. यावेळी पारंपरिक उत्सव साजरे करताना हिंदू संस्कृतीचे जतन करा, मादक पदार्थ, भांडखोर वृत्ती यापासून दूर राहा, असे आवाहन भारत प्राथमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक दयानंद बोरकर सर यांनी केले. नंतर बाल गोपालांना लकी ड्रॉद्वारे 5 विजेत्यांना भेट वस्तू देण्यात आल्या आणि सर्व बालगोपाल यांना नोटबुक, पेन, पार्ले बिस्केट आणि लोकनियुक्त सरपंच यांचेकडून प्रत्येकांना पाणी बॉटलचे वितरण करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे संचालन गुरुदेव उपासक सुनीलजी सोनवणे यांनी केले. सौ. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News 24 aapki awaz.